हा नमस्कार. आज आपण सायन्स वॉल अंतर्गत पुन्हा एकदा शनिवारी आनंददायी शनिवार अंतर्गत आपण एक छोटासा प्रयोग करणार आहोत. त्या प्रयोगाचं नाव आहे उष्णतारोधक फुगा, न फुटणारा फुगा. त्यासाठी साहित्य लागते आपल्याला मेणबत्ती, फुगे आणि पाण्याने भरलेला फुगा. चला सर्वप्रथम आपण काय करूया, एक मेणबत्ती पेटवून घेऊया. मेणबत्ती पेटवून घेतोय आपण. ओके, आता जो फुगा फुगवलेला आहे तो काय करतोय बघा, मी धरतोय. कुठं धरतोय? त्या पेटवलेल्या मेणबत्तीवर धरतोय. काय होतंय बघा, विजली काय मेणबत्ती? थांबा, मेणबत्ती विजती. काय झालं रे?
फुटला.
फुटला फुगा. आता बघू आपण, पॉज कर की. हे बघू आपण धरून काय होतंय. आता बघू आपण, बघा काय होतंय. फुटतोय का बघा, फुटतोय का? मगाशी काय झालं रे?
फुटला.
लगेच फुटला. हा फुटला का? का फुटला नसेल रे? त्यात काय आहे? आणि पाणी काय केलं? पाणी उष्णता काय केली? पाण्याने शोषून घेतली, त्यामुळे हा फुगा फुटला नाही. आणि हा मगाचा आपण फुटलेला फुगा काय झाला लगेच रे? त्यात काय नव्हतं?
पाणी.
पाणी नव्हतं, त्यामुळे त्या उष्णतेने लगेच काय झाला, तो फुगा फुटला. बघा बरं आता, आता ही करून बघ बरं, फुगा फुगा घेऊन ये. पॉज कर. काय झालं रे? फुटला. आता धनश्री काय करेल, हा फुगा तिथं धरेल. बघ काय होतोय आपण, हा? धरा. काय होतंय बघायचं आपल्याला. लक्षात आलं तुम्हाला कशामुळे झाला तो? तर त्यात पाणी भरलं होतं आणि पाणी काय करतोय, उष्णता काय पाणी काय करतंय, ते उष्णता शोषून घेते, त्यामुळे फुगा फुटत नाही. परंतु त्यात पाणी नसल्यामुळं तो काय होतोय, दुसरा फुगा फुटतोय. बघा आता ते इथं धनश्री, चल धर.
बघा, फुगा फुटतोय का रे?
नाही.
का फुगत नाही? का फुटत नाही फुगा? त्यात पाणी आहे आणि पाणी काय करतंय?
कारण पाणी आहे.
ते पाणी उष्णता शोषून घेतंय, त्यामुळे फुगा फुटत नाही. आणि मगाशी जो दुसरा त्यात पाणी नव्हतं ते काय झालं? फुटला. त्यात पाणी नसल्यामुळे तो फुटला. लक्षात येईल? तुम्ही करता प्रयोग हे? तुम्ही करत नाही आणि मला टाकत नाही. बघा, मागच्या वेळी सुद्धा मी तुम्हाला ज्वालामुखीचा प्रयोग दाखवला. ठीक आहे, तुम्ही आपल्या घरी प्रयोग करा, लाईक करा, सबस्क्राईब करा सगळ्या चॅनलला. आणि दर शनिवारी आपण जो सोपे प्रयोग करतो ते तुम्हाला पाहायला मिळतील त्याच्यावर. धन्यवाद.